काल तुम्ही निशिकांत दुबे या भाजपच्या खासदाराचं एक स्टेटमेंट ऐकलं असेल. महाराष्ट्राच्या बाहेर या, UPला या, बिहारला या, कुठं झारखंडला या, तुम्हाला पटक पटक के मारेंगे, म्हणजे उचलून आपटून मारू बा असं महाराष्ट्रातल्या लोकांना म्हणला तो, मराठी माणसांना सगळ्या. तर हा जो भिक्कारचोट भाजपचा खासदार आहे, म्हणजे अख्खी भाजपच भिक्कारचोट आहे असं मी स्टेटमेंट स्पष्टपणे करतो. कारण हा खासदार, तुम्हाला एक माहीत असेल की पहलगाममध्ये हल्ला झाला होता अतिरेक्यांकडून भारतातल्या लोकांवर, म्हणजे पर्यटकांवर. तर तिथं एकही साधा होमगार्डचा सुद्धा, म्हणजे जे काय असतं ना ते होमगार्ड, म्हणजे सुरक्षेची कुठलीच तजवीज नव्हती तिथं त्या पहलगाममध्ये. तिथं 2000 लोक होते त्या पहलगामला आणि ज्यावेळेस हल्ला झाला तिथं एक सिक्युरिटी गार्ड नव्हता. परंतु नरेंद्र मोदी, निर्लज्ज नरेंद्र मोदी, मी पंतप्रधानांबद्दल बोलत नाही तर व्यक्तिशः नरेंद्र मोदी यांच्याबद्दल बोलत आहे. हा जो निशिकांत दुबे भाजपचा खासदार, जो काल मराठी माणसांबद्दल बोलला, महाराष्ट्राबद्दल बोलला, त्या जी पहलगामची हा घटना झाली होती त्या घटनेच्या 8 दिवस अगोदर हा निशिकांत दुबे त्याच्या बायकोला घेऊन त्याच्या लग्नाची 25वी ॲनिव्हर्सरी पहलगामच्या हल्ल्याच्या 8 दिवस अगोदर तिथं त्याच पहलगाममध्ये त्यांना साजरी केली होती स्वतःच्या बायकोला घेऊन. आणि त्यावेळेस त्या निशिकांत दुबेला नरेंद्र मोदी यांनी 50 NSGचे कमांडो पुरवलेले होते. त्या 50 NSGच्या कमांडोच्या सुरक्षेत त्यांना तिथं त्याच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी 25वी ॲनिव्हर्सरी साजरी केली होती. अहो, लाज वाटली पाहिजे या भाजपच्या लोकांना. देशाच्या सुरक्षेचा अशा प्रकारे वापर करतात आणि स्वतःच्या ॲनिव्हर्सरीसाठी 50 NSGचे कमांडो नरेंद्र मोदी यांनी त्याला दिले होते. आणि इकडं पहलगाममध्ये जो हल्ला झाला होता तिथं एक शिपाई सुद्धा नव्हता, एक कुत्र्यासारखा शिपाई सुद्धा तिथं उपस्थित नव्हता त्या सुरक्षा पहलगाममध्ये. म्हणजे अशी एकूण यांची परिस्थिती आहे. आणि हे हिंदूंचं रक्षण करणार हे, अहो तीळ पापड होतो, तळपायाची आग मस्तकाला जाती. लोकांना या गोष्टी माहीत नाही. लोकांना फक्त एकच गोष्ट माहिती आहे, काय? हिंदूंना मारलं, धर्म विचारून मारलं. अरे मारलं धर्म विचारून, बरोबर आहे, धर्म विचारून जरी मारलं ना, पण तुम्ही धर्म विचारून मारलं हे सांगता बॉम्बा ठोकून, परंतु तुम्ही नरेंद्र मोदीला हा प्रश्न विचारा का तुम्ही निशिकांत दुबेला ॲनिव्हर्सरी साजरी करायला 50 NSGचे कमांडो दिले आणि आम्हाला 2000 लोकांना साधा एक शिपाई सुद्धा दिला नाही. हा प्रश्न तुम्ही कधी विचारणार आहे नरेंद्र मोदीला? आणि आता मला त्या भिक्कारचोट भाजपचा जो खासदार आहे निशिकांत दुबे त्याच्याबद्दल बोलायचं आहे. तो म्हणला का तुम्ही मराठी लोक टॅक्स भरत नाही, काहीच नाही, आमच्या तुकड्यावर जगता, म्हणजे त्यांच्या तुकड्यावर, त्या बिमारू राज्यांच्या, UP, Bihar, MP, Chhattisgarh, Jharkhand, Rajasthan हे बिमारू राज्य. अरे आम्ही तुमच्या पुढे 50 वर्ष आमचा विकास झालेला आहे, तुमचे दररोज पुलं पाडतात, तुमची भिकारचोट अवस्था आहे. तुम्ही जर एवढे भारी आहे तर मग तुम्हाला आमच्या राज्यात येऊन पोटं भरावं लागतात, तुकडे मोडावं लागतात, त्याच्याबद्दल थोबाड उचकत नाही या भाजपच्या लोकांचं. हां, फक्त विषय काय होता का सक्ती करू नये पहिलीपासून हिंदीची. आमचा हिंदी शिकायला याला विरोध नाही आहे, परंतु तिथली हिंदी मीडिया, तिथले पागल लोक त्याचा म्हणजे पराचा कावळा करायचं काम चालू आहे. फक्त हिंदी शिकवण्यात येऊ नये पहिलीपासून, एवढा एकच मुद्दा होता. आणि इथे आमच्याकडचे जे मराठी भैये आहेत भिकारचोट, हे पण त्याच्या बाजूने भाडखाऊस आले, उभे राहिले. हा भाजप असेल किंवा भाजपचे जे भिकारचोट लोक आहे, अरे निशिकांत दुबे, आम्ही किती टॅक्स भरतो बघ. GSTचं मागच्या मे महिन्याचं कलेक्शन सांगतो, 31,000 कोटी टॅक्स भरला जातो. आणि तुझा MP भरतोय 3,000 कोटी रुपये, बिहारकडून येतात 1,000 कोटी रुपये, UPकडून सुद्धा 1,000-1,200 कोटी रुपये येतात फक्त. झारखंडमधून 2,000 कोटी येतात, कमून येतात तिथं खाणी म्हणून. आणि खाणी आमच्याकडे पण आहे बरं का, छत्तीसगडमधून येतात 2,000 कोटी, 2,100 असं काहीतरी. आणि सगळ्यात जास्त GST किंवा सगळ्यात जास्त टॅक्स कोण भरत असेल ना या देशामध्ये, तर तो महाराष्ट्र भरतो, महाराष्ट्रातली जनता भरते. 3,18,000 कोटीचा टॅक्स दरवर्षी किंवा GST Maharashtra भरतो या केंद्र सरकारला. आणि तुम्ही ज्या गुजरातबद्दल बोलतात ना भिकारचोट निशिकांत दुबे, 1 लाख, फक्त 1 लाख आणि 7,000 कोटी रुपये भरतात. आमच्या 3 पट माग आहे तो गुजरात. आणि ती UP सुद्धा तिथं तेवढंच आहे, 1,05,000 कोटी. अरे कुत्र्यांनी किती बी प्रयत्न केला ना वाघाची बराबरी करायचा, ते कातळ पांघरून आहे ना कोणी वाघ होत नसतं. कुत्रा तो कुत्राच असतो. आणि बेडकाने किती फुगलं म्हणून त्याचा बैल होत नसतो. तो बेडूक जर बैल व्हायला गेला ना तर ते फुटण्याची भीती असते. म्हणून तुमच्या तुमच्या अवकातीत राहा. तुम्ही आमच्या इथं कुटके मोडता आणि तुम्ही म्हणता का आमचे लोक आमच्या GSTवर तुम्ही जगता. अरे भिकारचोट, आमच्याकडे काही नाही, आमच्याकडे समुद्र आहे, आमच्याकडे विविध प्रकारचे फळ धान्य पिकवले जातात, खाणी आमच्याकडे सुद्धा विदर्भात. आणि GST भरायला आहे ना, हे जे बिहार झारखंडचं बोलतो ना तू, छत्तीसगड, निशिकांत दुबे, पहिल्या 10 मध्ये सुद्धा नाही तू, पहिल्या 1 नंबरमध्ये महाराष्ट्र आहे. आणि एक वेळ आम्ही या भारतावर राज्य केलेलं आहे. तू काय सांगतो भिकारचोट निशिकांत दुबे?
निशिकांत दुबे, तू म्हणतो की पटक पटक के मारेंगे. अरे, तुझे जे पूर्वज आहे ना, त्या पूर्वजांचं नाव सांगतो मी. अब्दाली, अफगाणिस्तानचा अब्दाली, पानिपतमध्ये त्याला विचार मराठी कसे पटक पटक के मारतात. त्याच्या कबरीत जाऊन विचार, तिथं औरंगजेबाला विचार, इथं कबर खणली आम्ही त्याची. शाहिस्ते खानाला विचार, इथून इथून जेव्हा शिवाजी महाराजांनी बोटं छाटले ना त्याचे, तर बंगालमध्ये जाऊन थांबला होता तो तुझा बाप शाहिस्ते खान. मध्ये कुठंच थांबला नव्हता. पळ इथून जे पुण्यातून निघाला तर डायरेक्ट बंगालमध्ये जाऊन थांबला होता. आणि तुझा तो बाप आहे ना अफजल खान, तो सुद्धा आम्ही इथं गाडलेला आहे. त्याची कबर आहे इथं. भेटायला ये तुझ्या बापाला कधीतरी त्या कबरीवर फुलं आणि चादर व्हायला. मराठी माणसाचं माप काढतो भिकारचोट सारा. ह्या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात पंजाब, महाराष्ट्र आणि बांगलादेश किंवा बंगाल यांचंच योगदान राहिलेलं आहे. तुझ्यासारखे भिकारचोटे ना लपून बसले होते किंवा तुझ्यातले काही तुझे जे बाप होते आणि पूर्वज होते ना, ते इंग्रजांचे बुटं चाटायचं काम करीत होते. कधी पॉलिशची गरज पडली नाही इंग्रजांना तुमच्यासारखी अवलादी तिथं असल्यामुळं. तुम्ही ह्या सगळ्या भाजपच्या लोकांनी हे देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात यांचं शून्य योगदान आहे, परंतु यांचं योगदान कशात होतं तर इंग्रजांचे बुटं चाटण्यात, त्यांची हुजरेगिरी करण्यात आणि त्यांचं पेन्शनवर जगत होते भिकारचोट तुम्ही. आणि आम्हाला सांगतो की मराठी माणसं टॅक्स भरत नाही, पटक पटक की मारेंगे. तुझ्या बापाला जाऊन विचार त्या अब्दालीला कसे मारतात मराठी पानिपतमध्ये. रक्त सांडलेलं आहे या देशाच्या संरक्षणासाठी आम्ही, आणि तू सांगतो का आम्हाला? लायकी तरी आहे रे तुझी बोलायची महाराष्ट्रावर? तुझ्या तुझ्या अवकातीत राहा. आणि हे जे भाजपचे महाराष्ट्रातले भिकारचोटे यांना सुद्धा सांगतो, तुमचे पूर्वज खरोखर इंग्रजांची चाकरी करीत होते, चाटुगिरी करीत होते आणि तुमचा जो पूर्वज आहे अब्दाली असन, अफजल खान असन, त्याच्या दारात तुम्ही हुजरेगिरी करीत होता आणि आता महाराष्ट्राला हिंदुत्व शिकवता तुम्ही. तुम्हाला अधिकार नाही हिंदुत्व हिंदुत्व शिकवायचं. हिंदुत्व काय असेल ते सगळं महाराष्ट्राने शिकवलेलं आहे. तुम्हाला हिंदुत्व तरी माहीत होतं रे भाजपवाल्यांनो? बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं हिंदुत्व तुम्हाला. बाळासाहेब ठाकरेचाच मुद्दा हायजॅक केला तुम्ही. निशिकांत दुबे, तुला महाराष्ट्राबद्दल बोलण्याचा तीळ मात्र अधिकार नाही. खरं तर जर दम असन आणि जर खरे तुम्ही देशभक्त असाल ना, तर या निशिकांत दुबेला याचा राजीनामा घेतला पाहिजे, त्याला पक्षातून काढलं पाहिजे. तसं तुम्ही पक्षातून काढणारच नाही, कारण तुमचा एकच अजेंडा आहे, तोच अजेंडा आहे जो याच्या अगोदर तुम्ही राबवलेला आहे. शिवाजी महाराजांची बदनामी भगतसिंग कोश्यारीने केली, RSSचा भगतसिंग कोश्यारी. त्याच्यानंतर महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांची बदनामी ह्याच भिकारचोट भगत कोश्यारीने केली. त्याच्यानंतर तो सुधांशु त्रिवेदी भाजपचा खासदार आहे राज्यसभेवर, त्याने सुद्धा शिवाजी महाराजांची बदनामी केली, चरित्र हनन केलं. सोलापूरकर इथला महाराष्ट्रातला, त्याने शिवाजी महाराजांची बदनामी केली. तो प्रशांत कोरटकर भाजपचा, देवेंद्र फडणवीस यांचा सहकारी मित्र त्यांचा तो, त्याने सुद्धा शिवाजी महाराजांबद्दल असला म्हणजे एकदम अश्लील भाषेत बोलला. कारण तुम्ही औरंगजेबाची अवलाद आहात, तुम्ही शिवाजी महाराजांची बदनामी केलीच नसती. तुम्हाला शिवाजी महाराजांचा राग काय येतो? कारण तुमचा बाप, तुमचे पूर्वज हे औरंगजेब आहे, तो शाहिस्ते खान आहे, तो अफजल खान आहे, ते अब्दाली तुमचे पूर्वज आहे, म्हणून तुम्ही शिवाजी महाराजांची बदनामी केली, भिकारचोट साले. आणि मराठी माणसांनी थोडा जरी त्यांच्यात अभिमान स्वाभिमान जिवंत असेल तर या भाजपवाल्यांना विचारा. अरे जितकं घाण कधी कोणचा मुसलमान शिवाजी महाराजांबद्दल बोलला नाही, महाराष्ट्राबद्दल बोलला नाही, तितकं घाण हे भाजपचे लोक बोलतात आणि तुम्ही भिकारचोट एकही शब्द त्यांना विचारित नाही. हा देवेंद्र फडणवीस त्या प्रशांत कोरटकरला संरक्षण देतो. आज आत्ता ताजी घटना आहे, त्या मीरा भाईंदरमध्ये त्या उत्तर भारतीय लोकांनी मोर्चा काढला त्या दिवशी 2 दिवसापूर्वी, त्यावेळेस त्यांना परवानगी दिली. आणि आज घडीला ह्या मिनिटाला महाराष्ट्रातल्या मनसेला, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मराठीसाठी ज्यावेळेस आता ते आज मोर्चा काढणार होते, त्यावेळेस पहाटेपासून देवेंद्र फडणवीस तुम्हाला लाज वाटली पाहिजे, निर्लज्जच आहे तुम्ही तसे. तुम्ही मराठी माणसांना मोर्चा काढायला पासून अडवता आणि तुम्ही त्या उत्तर भारतीयांना मोर्चा काढायची कशी काय परवानगी दिली होती? मराठी माणसाला मोर्चा काढायची परवानगी नाही देत महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस. तुम्हाला थोडीशी म्हणजे तुम्ही लाज तर सोडलेलीच आहे, परंतु तुम्ही महाराष्ट्राच्या बदनामीचं षडयंत्र आखलेलं आहे आणि तुम्हीच याला कारणीभूत आहे, तुम्ही आणि नरेंद्र मोदी. उठसूट महाराष्ट्राची बदनामी करायची, महाराष्ट्राची अवहेलना करायची. थोडं तरी मराठी माणसात असल स्वाभिमान तर यांना जाब विचार आहे भिकारचोट लोकांना. यांनी आता सीमा पार केलेली, एक लिमिट असतं एखाद्या गोष्टीचं, त्यांनी आता क्रॉस केलेलं आहे.